नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो, बघू शकतोय आज आपल्या नर्सरीवर जे रिबॅगिंग चालू आहे ते कशाचं चालू आहे, कसं काय नियोजन असते, रिबॅगिंग म्हणजे काय, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमधून डिटेल पाहणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला पूर्ण डिटेल सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमधून आपल्याला मिळणार आहे. आणि जास्त वेळ न घालवता आपण आता ह्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघत आहोत की कशा पद्धतीनं बॅगा भरायच्या, माती खोचायचं हे नियोजन चालू आहे. यापूर्वी आपण फळझाडांचं जे नियोजन होतं, मोठी तयार आंबा, पेरू, लिंबू, चिकू अशी बरीचशी काही जी झाडं आहेत ते बॅगा बदलायचं जे काम चालू होतं ते आपण पाहिलं होतं. आणि त्यानंतर आज रोजी आपण हे जे झाड बघतोय ते शोचं पामचं, हे फॉक्सटेल पाम म्हणून आहे. तर फॉक्स म्हणजे कोल्ह्याच्या शेपटीसारखं, टेलसारखं जे पान असणारं ही व्हरायटी आहे, त्याला फॉक्सटेल पाम म्हणतात मित्रांनो. आता पाममध्ये आरेका पाम, रॅपिस पाम असेल, फॉक्सटेल फिक्सटेल पाम असेल किंवा रेड आरेका पाम असेल इत्यादी विविध वेगवेगळे पामचे प्रकार असतात मित्रांनो. आणि हे आपल्याकडे लहान झाडा म्हणजे 1 वर्षापासून ते पुढं अशी तयार 4-4 5-5 वर्षाची म्हटलं, 8-8 10-10 फूट उंचीची म्हटलं तरी झाडं आपल्याला मिळत असतात. आणि बघू शकतो की आता हे 60 किलोच्या बॅगमधली जी झाडं आहेत ती 150 किलोच्या बॅगमध्ये म्हणजे 30 बाय 30च्या बॅगमध्ये ही शिफ्ट करायची चालू आहेत. आणि बघू शकतो की किती झाडं आपण ही क्वांटिटीवर, कारण आपली जी नर्सरी आहे ती क्वांटिटीवर काम करणारी आहे आणि अशी सर्व प्रकारची क्वांटिटीवर रोपं मिळत असतात मित्रांनो. आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी आहे. 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. आणि अशा पद्धतीनं आता हे रिबॅगिंग करायचं चालू आहे. आता रिबॅगिंग म्हणजे मित्रांनो जी रोपं जूनपासून नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत विकून राहिलेली असतात ती रोपं आपण जर आहे त्या बॅगमध्ये ठेवली तर झाडांची वाढ खुंटते आणि त्यानंतर झाडं मुळ्या जमिनीत गेल्यानंतर झाडाचं डॅमेज पण होत असतं. यासाठी आपण जर बॅग बदलली तर झाडाची ग्रोथ होते, जशी जमिनीमध्ये टाकल्यानंतर झाडाची ग्रोथ होते त्या पद्धतीनं बॅग बदलल्यामुळं सुद्धा ग्रोथ होते. आणि ह्या बॅगेमध्ये आपण झाडं भरत असताना नुसती माती न वापरता इतर जे आपण झाडं जशी लावताना खत पाणी जसं मिक्स करतो त्या पद्धतीनंच ह्या बॅगेमध्ये सुद्धा आपण अशी ही खतयुक्त माती भरत असतोय. बघू शकतोय कॉस्टिंग आपलं वाढत असतंय, पण शेतकऱ्यांना कमी वेळेमध्ये उत्पादन मिळावं किंवा कमी वेळेमध्ये बाग डेव्हलप व्हावी हा हेतू असतोय. आता फळबाग असेल तर कमी दिवसामध्ये उत्पादन लवकर मिळतं आणि जर अशा काय शोच्या ऑर्नामेंटल काय व्हरायटी असतील तर यामध्ये शेतकऱ्यांना लवकर प्लॉट त्यांचा जो काय आहे फार्म हाऊस आहे किंवा घराच्या आजूबाजूची जागा आहे ती गार्डन आहे हे डेव्हलप होत असते मित्रांनो. त्यासाठी अशा मोठ्या झाडांची त्यांना मदत होत असत्या. आता प्रत्येक शेतकऱ्याची रिक्वायरमेंट वेगळी असत्या, त्यामुळं आपण लहान झाडापासून मोठ्या झाडापर्यंत असं नियोजन ठेवलेलं आहे आपल्या नर्सरीमध्ये, कारण नर्सरी मोठी आहे. आणि ह्याच्यामध्ये दुसरा एक विषय आहे की जी फळझाडं असतील किंवा काही झाडं आहेत वनशेतीमधली ती पण आपण मोठी देतोय, कारण ज्या शेतकऱ्यांची जागा जात्या, धरण असेल, रस्ते, कॅनॉल, बंधारे यासाठी गव्हर्नमेंट प्रोजेक्टसाठी जी जागा ॲक्वायर होत असते त्यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या हेतून आपण मोठी झाडं त्यांना आपण प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीनं ही मोठी झाडं तयार करण्याचं इथं जे काम चालू आहे. आता रिबॅगिंग तर तुम्हाला माहीतच आहे, छोट्या बॅगमधून मोठ्या बॅगमध्ये टाकलं जातं, खतयुक्त माती त्यामध्ये वापरली जाते. पहिल्या झाडाची पिशवी काढून दुसऱ्या पिशवीमध्ये हे झाड भरलं जातं. आता ह्याचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत आणि बघू शकतोय झाड कशा पद्धतीनं खचणे प्रकार आपण म्हणतो, म्हणजे अलगत राहू नये किंवा झाड व्यवस्थित फर्मली बसावं, झाडाची मुळ्या चांगल्या सेट व्हाव्या यासाठी हे नियोजन केलेलं असतंय. आणि आता बघू शकतो की इथं खतयुक्त माती, त्यानंतर आता ही पिशवी अर्धी भरलेली आहे. आता बघू शकतोय कशा पद्धतीने हे 60 किलोच्या बॅगमधलं जे झाड आहे ते आता ह्याच्यामध्ये टाकायचं नियोजन चालू आहे. भैया एक डेमो दिखाओ, ये डाल दो ना, इसमें डालने वाले ना, डाल दो. आता इथं आपण मित्रांनो बघणार आहे की कशा पद्धतीनं हे नियोजन असतंय. बघू शकतो आपण आता मित्रांनो हे एका झाडा मागं जी काय मेहनत आहे किंवा जे काय नियोजन आहे ते कशा पद्धतीनं आहे. आता बघू शकतो अर्धी माती भरली होती, त्यानंतर आता हे झाड टाकलेलं आहे आणि झाड व्यवस्थित सेट करून बघू शकतो आपण आता आमचे शेलार मामा आहे तिथं कशा पद्धतीनं झाड व्यवस्थित सेट केलेलं आहे. शेळके मामा, सॉरी शेळके मामा आहेत आणि त्या पद्धतीनं नियोजन. आता आमच्याकडे 200-250 स्टाफ आहे आणि खेळीमेळीचं वातावरण बघू शकतोय. भय नमस्कार, बघू शकतोय कशा पद्धतीनं इकडं आमच्या अकुळकर मामा आहेत, हा आमच्या नर्सरीचे जेम्स बॉन्ड. तर बघू शकतो आपण अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आता गेली 30 वर्ष झालं ते आपल्या नर्सरीसाठी काम करत आहेत आणि अशा पद्धतीनं आता बघू शकतो की ज्यावेळेस झाड टाकलेलं आहे त्यानंतर आता हे माती भरायचं काम अशा पद्धतीने मित्रांनो हे सिस्टमॅटिक काम नियोजन चालू असतंय. तर मित्रांनो आता आपला जास्त न वेळ घेता आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत इथंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.